आणि एक झाले आणि वेताबाबाचं मैदान पाठीमागच्या 4-5 वर्षापूर्वी चालू केलं पुन्हा. कैलासवासी स्वर्गीय संपत सीताराम सराफ बाप्पू असतील, कैलासवासी शंकर बापू सरक असतील, यांच्या आशीर्वादातून आणि मार्गदर्शनातून शबास भारत मधलेचा पट्टा बारामती विजय झाला.
कुस्ती करे.
युवा नेते पिंटू शेठ खताळ आणि माननीय श्री तुकाराम शेठ सराफ यांच्याकडून दोघांकडनं 100-100 रुपये बक्षीस आलेल्या विजय त्या पैलवानला.
चल, कुस्ती कर.
अवधूत आत ये. कळंबोली शहर शिवसेना प्रमुख. पाठीमागच्या महिन्यात फार मोठं मैदान झालं कळंबोलीला. लक्ष्मण धायगुडे लोणंद आणि अवधूत सरक याच गावचा, मिरगावचा, महाराष्ट्र श्री गोरखांना सरक यांचा चिरंजीव माननीय श्री बापूसाहेब बरकडे दिलेला आहे ताबडतोब आत आता. बापूसाहेब बरकडे, हिंदुराव सूळ, मारुती अण्णा सूळ, माननीय श्री धुवा वाघमोडे, माननीय श्री धुवाजी सूळ, श्री लक्ष्मण धायगुडे लोणंद.
शेवटचे 2 मिनिटं.
कृष्णा आणि संग्राम. गुन्हा लावली जाईल, नोंद घ्या, गुन्हावरती लावली जाईल. युवा नेते, युवा उद्योजक, कळंबोली शहर शिवसेना प्रमुख, जय मल्हार रोड लाईन, भावी नगरसेवक कळंबोली यांच्या वतीनं व पिंटू खताळ व युवा नेते तुकाराम शेठ सराफ. अवधूतची कुस्ती चालू झाली. भगव्या लांगेचा उजव्या पायाला काळे निक्या परिधान केलेला अवधूत सराफ, महाराष्ट्र केसरी गोरखांना सरक यांचा चिरंजीव आणि तांबड्या रांगेचा दोन्ही पायाला निक्या परिधान केलेला लक्ष्मण धायगुडे.
कुस्ती कर. चल, बरोबर आहे.
कब्जा घेतलेला अवधूतना. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. महाराज चॅम्पियन राहुल सरक, प्रवीण सरकचा चुलत बंधू छोटा.
चल चल.
रामा धायगुडे, संतोष पडळकर, लगेच आत यायचं आपण. ताबडतोब आत या. लगेच कुस्ती लागणार आहे आपली. मुंबई महापौर केसरी भारत मधने आज एक नंबरला लढणारा पैलवान भारत मधने आखाड्यावरती यायचं आहे. जनता जनार्दनाला दर्शन द्यायचं आहे. जनता जनार्दनाचं दर्शन घ्यायचं आहे. प्रेक्षकांना अभिवादन करण्यासाठी आखाड्यावरती यायचं आपण. भारत मधले आखाड्यावरती आलेला आहे. वाघाच्या काळजाचा पैलवान म्हणून त्यांची ओळख आहे. आज बारामती कुस्ती केंद्राला वस्ताद म्हणून काम पाहताय. आज एक नंबरला लढणारा पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. आज टक्कर आहे राकेश कुमार बरोबर. राकेश कुमार, हरियाणा. अंदर पैलवान. खरोखर फार छान कुस्त्या करतोय. श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर बाबा यांच्या वतीनं एक नंबरची कुस्ती पुरस्कृत आहे.
नीट अंगावर येईल नीट.
राकेश कुमार, अंदर आइए पहलवान जी. कुस्ती करायचे. अवधूत लक्ष्मण अटॅक आक्रमण.
बेकार दोघांनी.
हो, आणि
मुंबई महापौर केसरी पैलवान भारत.
भारत मधनेचा पट्टा म्हणतात त्याला. तांबे विजय झाला. बारामती कुस्ती केंद्र, बारामती.